दिसले ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला दत्तगुरु दिसले मला दत्तगुरु दिसले.
धन्यवाद, अतिशय उत्तम. अ, या माध्यमातून हॅलो हॅलो या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो की हे आहे आमचं दूरशेत गाव. तुम्हाला आंदोलन दिसलं तशीच आमची क्रीडा आणि सांस्कृतिक जी परंपरा आहे त्याचा जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला आम्ही दसऱ्याला आमंत्रित करतोय. तुम्हाला आमचा क्रीडा बघायचा असेल तर आम्ही तुम्हाला क्रिकेटच्या मॅचेसाठी आमंत्रित करू आणि तुम्हाला आमचा शांतताप्रिय गाव बघायचा असेल तर नक्की दुरशेतमध्ये या. दूरशेत तुमचं नेहमी स्वागत करेल, प्रशासनाच्या बरोबर असतं. हीच आमची दुरशेतची एक मोठेपण आहे की आम्ही
इसलिए हम चुने, इसलिए राह संघर्ष की हम चुने, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आंख फिर डबडबाई न हो, भोर की आंख फिर डबडबाई न हो, इसलिए सूर्य पर बादलों का न पहरा रहे, सूर्य पर बादलों का न पहरा रहे, रोशनी रोशनाई में डूबी न हो, रोशनी रोशनाई में डूबी न हो, किसी के लिए मखमली बिस्तरा, किसी के लिए मखमली बिस्तरा, और किसी के लिए एक चटाई न हो, और किसी के लिए, इसलिए राह संग जिंदगी आंसुओं में नहाई न हो, जिंदगी आंसुओं में नहाई न हो, शाम सहमी न हो, रात हो ना डरी, भोर की आंख फिर डबडबाई न हो,
घ्या ना.
अब तमन्नाएं फिर ना करे खुदकुशी, तमन्नाएं फिर ना करे, खौफ पर खौफ की चौकसी ना रहे, श्रम के पाँव में हो ना पड़े बेड़िया, श्रम के पाँव में हो ना पड़े बेड़िया, शक्ति की पीठ अब जादती ना सहे, दम न तोड़े कहीं भूख से बचपना, तो जुल्म की टक्कर में
सबका आसमान हो। जय जगत जय जगत जय जगत पुकारे जा, जय जगत। रंग भेद छोड़ दो, जात पात तोड़ दो, मानव की आपसी अखंड प्रीत जोड़ दो. जय जगत जय जगत जय जगत पुकारे जा. शांति की हवा चले, जग कहे भले भले, दिन उगे स्नेह का, रात रंज की ढले. जय जगत जय जगत जय जगत पुकारे जा, जय जगत जय जगत जय जगत पुकारे जा, जय जगत जय जगत जय जगत पुकारे जा, जय जगत. धन्यवाद.
सुरुवात होते, एक जाते, दुसरी जाते, तिथे जाऊन बाजूला थांबतात. ती आली की तिच्यासोबत दुसरी आली, तिसरी, मग पुन्हा घोळक्याने जाणार. पण असं नाही बाबा आता वेळ वेगळी आहे तर आम्ही जाते पटकन, मी आवडते मग दुसरीला पाठवते. पण इथे तसं नाही झालं. तुम्ही खरंच कौतुक करावं तेवढं थोडं. म्हणजे ज्या दुरशेतला आंदोलनाची कुठलीही पार्श्वभूमी नाही त्या दुरशेतमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने प्रशासनासोबत दोन हात करत आहात अहिंसक पद्धतीने, नाही तर उगाच त्या दोन हाताला फोल्ड करतील आणि माझ्या बाबतीत तर वाटच बघतात ते. हो ना, तुमच्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे आता विषय निघाला म्हणून पुन्हा मी तुमच्यावर येईल दुरशेतवर. काल मला एक पत्र आले, आदिवासी लोक म्हणजे असं कधी आरोप करू शकतात का की संतोष ठाकूर किंवा कुणी इच्छा व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी दगडखानी क्रशर्स वाल्यांच्या विरोधात शासनाला खोटी माहिती पुरवतात? आदिवासी बोलू शकतात?
त्या आदिवासींचे मला पत्र आले होते, मी तुम्हाला पत्र तेही दूषित करणं व्हायरल करणार आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलंय की संतोष ठाकूरांनी पत्रकार परिषद जी घेतली दहा दिवसापूर्वी, ती शासनाची दिशाभूल करण्यासाठी आणि त्यांच्या स्वार्थासाठी घेतलेली आहे. आणि ती स्वार्थासाठी घेतलेली पत्रकार परिषद ज्यामध्ये दगडखाणींच्या विरोधात ते फार वाईट बोललेले आहेत, क्रशर्सवाल्यांच्या बाबतीत सगळं खोटं बोललेलं आहेत. अरे दादांनो, जर मी खोटं बोलत असेल तर शासनाने दुसऱ्या दिवशी पत्र दिले मला की एका दिवसात एकशे चार ओव्हरलोडेड डंपरवर आम्ही कारवाई केली. त्यामुळे हे सगळं होत राहतं. जेव्हा एखादा व्यक्ती नको उतरतो अशा व्यवस्थेला, तेव्हा त्याच्या बाबतीतले कुठल्या ना कुठल्या पद्धतीने वीक पॉईंट शोधत राहतात. परंतु जर तुम्ही तुमच्या मन मन की आवाज आम्ही म्हणतो त्याला, त्या मनातून जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की माझं चुकलंय, तोपर्यंत तुम्ही तुमचा हट्ट, तुमचा काय जिद्द आणि तुमचा निर्णय, तुमचा लढा सोडायचा नाही. हे मी शिकलोय वीस बावीस वर्षात. त्यामुळे जे होईल ते इथेच होईल. पुन्हा दुरशेतवर येतो की मी म्हणत होतो की ज्या दुरशेतला आंदोलनाची कोणत्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही. आणि विशेष म्हणजे मगाशी फौजफाटा सगळा समोर येऊन तुमच्या समोर प्रदर्शन केलं त्यांनी, हम है तयार, त्यालाही तुम्ही जुमानलं नाही. कारण आम्ही कायद्याचे रक्षकच आहोत ना. आपण कुणीही कायद्याचे भक्षक किंवा कायदा तोडणाऱ्यांपैकी आहोत नाहीत. आम्ही सगळे कायद्याचा सन्मान करतो, कारण बाबासाहेबांनी दिलेलं खूप मोठं आम्हाला देणगी आहे ती, ते हत्यार आहे बाबासाहेबांनी दिलेलं, की त्या हत्यार जोपर्यंत आमच्या हातात आहे तोपर्यंत तुमच्या हिंसक हत्यारांची आम्हाला गरज नाही. आणि त्याचा त्या हत्याराचं नाव आहे लोकशाही. संवि आता मगातपासून जे काही सांगत होते ना, अजय सांगत होता, मिलिंद सांगत होता, हा दादा सांगत होता, उदय सांगत होता, हे सगळं त्या मान महामानवाने जे दिलेलं आहे, जे लिहून ठेवलंय, त्याच्या पुढे राष्ट्रपतीही फिके आहेत किंवा राष्ट्रपतीही जाऊ शकत नाहीत. अशा पद्धतीचं संविधान जर आमच्या हातात असेल तर आम्हाला संविधान, जे संविधान मानतात, जे संविधानावर चालतात, त्यांना बाकीच्याची भीती कसली? त्यामुळे तुमच्या माहितीसाठी काही क्षणात तुम्हाला एक गुड न्यूज येईल अशी माझ्या अपेक्षा आहे, एक तरी येईल. कारण ते मला माझ्यापर्यंत आली, पण मी ते मी काय म्हणतो त्याला हे नाही करू शकत. म्हणजे मी त्या ह्या मी तुमच्या सोबत आहे. मी पहिल्या दिवसापासूनची माझी भूमिका आहे, मी फक्त सोबत आहे. तुम्ही जेव्हा म्हणाल की आता दादा तुम्ही, तेव्हा मी, तोपर्यंत तुम्हीच सगळे आहात, तुम्हीच आहात. आणि ती काय तो काय निर्णय होईल तो आपल्याला कळेल अशी आशा करतो. आता मी तर तुमच्या सोबतच बसलोय आणि
हॅलो, एक मिनिट, सगळे शांत बसा. पहिले पहिल्यांदा मी सगळ्यांचा आभारी आभार मानणार नाही, कारण प्रत्येकाची लढाई आहे, त्या लढाईसाठी आपण सगळे एकत्र आलेले आहेत. पण त्याचबरोबर सकाळपासून ज्या गावकऱ्यांनी आपल्याला अल्पोपहाराची थोडीशी सेवा दिली असेल किंवा काय, तर त्यांचं मी शतशः ऋणी आहे. गावकऱ्यांसाठी गावकऱ्यांनी केलेली मदत आहे. तर त्याचबरोबर आता जे आपलं जे शिष्टमंडळ गेलं होतं, जे आपण ठरवलेलं आहे, त्यांची चर्चा झालेली आहे. तर मी त्यांना विनंती करेन की जो निर्णय झालेला आहे तो सगळे आपण शांतपणे एकदा ऐकून घेऊ. त्याच्यानंतर कोणाला काय प्रश्न विचारायचे असतील ते नंतर विचारू, पण पहिल्यांदा व्यवस्थित ऐकून घेऊया त्यांचं नेमकं काय ठरलंय, आणि त्याच्यानंतर मग आपण चर्चा करून आपण समजा निर्णय काय घ्यायचा तो ठरवूया. ओके, कोणी बोलू नका, सगळे ऐकून घ्या पहिले.
प्लीज शांत राहा प्लीज. लाईव्ह कर, लाईव्ह चालू.
लाईव्हच.
सॉरी सॉरी सॉरी, आमच्या गावाला.
असं असं.
पुन्हा एकदा आपण तहसीलदार साहेब म्हणजे आपल्या विनंतीला मान देऊन ते इथपर्यंत आले, म्हणजे पुन्हा एकदा त्यांना यावं लागलं.
हम्म सॉरी दादा, तुझा पाय.
ही आपली ताकद आहे सगळ्यांची. आज दिवसभर आपण हे सगळं करतोय, आंदोलन व्यवस्थित शांतपणे करतोय. प्रशासनाच्या सोबत आता एक आपलं शिष्टमंडळ जाऊन आपण एक मीटिंग केली. त्या मीटिंगमध्ये प्रशासनाचं असं म्हणणं आहे की किमान एक महिन्याचा कालावधी त्यांना आवश्यक आहे हा रस्ता पूर्ण करण्यासाठी, असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याला आम्ही त्यांना हेच सांगितलं की आम्ही दहा जण काही कोणी निर्णय घेऊ शकत नाही, आम्हाला ग्रामस्थांपर्यंत हा विषय पोहोचवावा लागेल, त्याच्यानंतरच मग आम्ही निर्णय घेऊ शकतो, असं आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता ते जर एक महिन्याचा कालावधी मागत असतील तर आपल्यालाही माहिती आहे, आम्ही त्यांना प्रत्युत्तरही केले, म्हणजे याचा अर्थ आमचा एक महिना जीव धोक्यात. हे एवढं तरी तुम्ही ॲग्री करा असं त्यांना ॲग्री करायला लावलं आपण, बरोबर आहे ना अजय? हा, ते ते मला डोलवलं, सगळं झालं ते. पण त्याच्यावर मग आमचं असं म्हणणं आहे की जसं आम्हाला एक महिन्याची मुदत दिली जाते ना, तसं वाहतुकी एक महिना बंद राहू द्या, आमचं काही हरकत नाही, जे काय असेल ते सगळ्यांना ते होईल, असं आपलं म्हणणं आहे. ओके, ही ही चर्चा आतापर्यंत आपण केलेली आहे. अजून त्याच्यामध्ये समजा जर आपण हे केलं असतं की चला कालावधी थोडासा कुठेतरी कमी आला असता, एक महिना म्हणजे भरपूर कालावधी झालाय, तो जर कालावधी चार ते पाच दिवसाचा असता तर आपणही मान्य केलं असतं की चला ठीक आहे, चला आपण देऊयात वेळ, किंवा प्रशासन आपल्यासाठी एवढं सहकार्य करते, कारण दिवसभर प्रशासनाची इतरही कामं आहेत ते टाकून ते आपल्यासोबत आहेतच, हे सगळं मध्यस्थी मार्ग निघावा म्हणून, तर तेही आपण ॲग्री केलं असतं असं मला वाटतंय. पण एक महिन्याचा कालावधी हा खूप मोठा कालावधी वाटतोय आणि तोपर्यंत मार्ग निघेल न निघेल आपण काही सांगू शकत नाही. तरी आता हा जो मेसेज आहे, हे माझं एक मेसेज तुम्हाला देण्याचं काम केलं, माझं वैयक्तिक मतही मांडण्याचा प्रयत्न केला. निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, जे काय असेल ते.
हा हा त्याच्यानंतर अजून दोन त्याच्यामध्ये मुद्दे आले की ह्या रस्त्याला इथं एक माणूस राहायला जाईल जो गाड्या सोडायला असेल, एक त्या तिकडे राहील किंवा गाड्या थांबवण्यासाठी असेल, आपले लोक येत असतील तर ती दोन माणसं राहतील.
संध्याकाळी
त्याच्यानंतर जो आपला फ्रिक्वेन्सीचा टाइम असेल, जे लोक जास्त वाट ये जा करतात तर त्या टायमिंग मध्ये गाड्या चालणार नाहीत. म्हणजे एक साधारण आपण बोलू की सात ते अकरा पर्यंत तरी किमान, म्हणजे तेवढे सकाळी आपले लोक लवकर निघतात, मुलं शाळेत जायला निघतात आणि अकरा पर्यंत आपली वर्दळ असते. संध्याकाळी एक साधारण चार ते सात पर्यंत आपली वर्दळ असते. तर आम्ही हे पॉईंट त्यांना ठेवलेले आहेत की बाबा ही आमचं हे, पण म्हणजे आम्ही सांगितलं की हे पिक पॉईंट आहे की या दिवसावर या टायमिंग मध्ये हे करतात. ते बोलतात की ह्या टायमिंग मध्ये आम्ही गाड्या बंद करणार आहोत. यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा अजून अनुमती दिलेली नाही. निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत, निर्णय आपण घ्यायचे आहेत, बरोबर आहे. आणि कुठलाही गडबड गोंधळ न करता फक्त हे आंदोलन करत असताना हे आंदोलन काहीतरी घेऊन आपण जाऊयात. आज आपण इथे एक दिवस बसू, कदाचित उद्याही बसू, आपण परवाही बसू, पण याच्यातनं जर काही मार्ग जर निघत नसेल तर मग आंदोलनाचा काही उपयोग राहणार नाही. आम्ही सरकार प्रशासनाला हे सांगितलं आहे की एक तर तुम्ही एक एक महिना आपला जीव धोक्यात घालताय, बरोबर आहे ना, एक महिना, हा याची जबाबदारी कोण घेणार आहे? तर त्यावेळेला जबाबदारी घ्यायला कोणाच्या हात वरती नाही आहे, कोणी हात वरती करत नाहीये.
कोणी तयार नाही.
आमची प्रशासनाला ही विनंती आहे तर याच्यातनं काहीतरी सुवर्ण मध्ये काढून मार्ग काढावा लागेल आपल्याला.
अजून अजून आपण कालावधी जो आहे तो एक महिन्याचा सांगितला, पण तो जर कदाचित कमी असता तर आपण तुमच्याशी चर्चा करून होकारही दिला असता, पण तसंही काही नाही.
हम्म
त्यांना एक महिना पाहिजे काम पूर्ण करण्यासाठी,
ते एक महिन्याच्या आत काही येत नाही आहेत, आपण त्यांना विनंती केलेली आहे. तर बघूयात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आता एक महिना खूप कालावधी होईल सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनही मान्य करेल की एक महिन्याचा कालावधी हा जास्त कालावधी आहे. त्याच्यापेक्षा थोडासा जर कालावधी दिला असता, एक पाच ते सात दिवसाचा जरी बोलले असते तरी आपण सगळं चालू असतो काहीतरी, नाहीतरी आपण भोगले चार वर्षे तर एक सात दिवस भोगू, त्याला प्रशासनाच्या साक्षीने सात दिवस भोगूयात असं आपण ठरवलं असतं.
तरी आपण तयार झालो.
पण महिनाभराचा कालावधी हा खूप मोठा कालावधी आहे, त्याच्यामुळे आपल्याला एका वेगळ्या वळणावर आपण हे आंदोलन आहे आणि आपल्या इतर योग्य चर्चा करावी लागेल की याच्यातनं आपल्याला काय मार्ग काढावा लागेल.
बोला. नाही, चालू आहे. हो.
तर साधारण मला असं वाटतं की आपलं आपण पण काहीतरी बाबा त्यांच्याकडे एक ऑफर आता आपल्याला आलेली आहे, तर आपणही त्यांना काहीतरी सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून काहीतरी चर्चा होईल.
हो हो नाही, हे इकडं डंपर.
आपण आता आपण ठरवा,
एक एक आपण ठरवूयात की आपल्याला काय याच्यातनं मार्ग काढता येईल. त्यांनी जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावावर आणि एकाएकाने बोला, बिलकुल काही गडबड करू नका.
एकेकानेच बोला.
आणि इथपर्यंत आंदोलन आलेलं आहे, प्रशासन आपल्या सहकार्याच्या भूमिकेत आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्या प्रशासनाच्या माध्यमातूनच आपल्याला मिळणार आहे.
आलं बघा.
म्हणजे हा एकच प्रश्न नाहीये.
मध्येच काहीतरी आलं.
आपण प्रशासनाला सहकार्य करतो याचा अर्थ असं नाही की आपण आपल्या मागण्या मागे घेतल्यात, असंही नाहीये. कधी कधी आपल्याला एक पाऊल मागे यावं लागतं, कधी कधी ऍडजस्टमेंट करावी लागते, कदाचित त्याच्यातला तो भाग असेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा स्वराज्य जिंकताना तेहतीस किल्ले औरंगजेबाला दिले होते, एक तडजोड होती. पण शिवाजी महाराज स्वराज्य संपलं का त्यावेळेला? संपलं का? शिवाजी महाराज अजून पेटून उठले आणि अजून म्हणजे औरंगजेबाला इथपर्यंत यावं लागलं. म्हणजे आता आता आपण कुठला कॉम्प्रोमाइज करणार आहोत ते काही जी काही चर्चा होणार आहे ती आपली चर्चा ही आपला पराभव नाही आहे, तो खऱ्या अर्थाने आपला विजय आहे. आणि इथून पुढे आपल्याला लढण्यासाठी हे आंदोलन आहे ना, कारण बऱ्याच गोष्टी गावामध्ये आहेत त्या आपल्याला बदलायच्या आहेत, किंवा ज्या प्रशासनाच्या समोर आणायच्या आहेत, त्याच्यातून आपला मार्ग काढायचा आहे. प्रशासनाचं सहकार्य आपल्याला लागणार आहे. फक्त आता आपण एका एकाने बोलूयात, चर्चा करूयात की बाबा याच्यातला काय मार्ग काढता येईल आणि जो मार्ग प्रशासनाच्या दृष्टीने किंवा आपल्या दृष्टीने आपण आपल्या अन्याय सहन करून घेणार नाही आणि प्रशासनाला थोडंसं आपण सहकार्याची भावना असेल तर असं का असेल तर आपण थोडीशी चर्चा करूया.
एक महिना म्हणजे जास्त आहे ना.
ज्याला बोलायचं असेल त्यांनी हात त्या आधी मी बोलतोय. नाही नाही नाही, ही उपमागणी आहे, तो रस्ता बस स्टॉपच्या पुढंच असणार. बरं, मी सांगतो बघा, जर मला वैयक्तिक वाटतं एक महिना मी सुद्धा तयार होऊ शकत नाही, तर तुमचा प्रश्नच येत नाही. कदाचित सात दिवस बोलले असते, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की रस्ता करायला टाइम लागेल, पावसाला आहे, मध्ये पाऊस आला काम थांबेल. तर मी त्यांना हेही सांगितलं की हा रस्ता सहा दिवसात तयार झाला होता, याच्यावरती चौदाव्या दिवशी डंपर चालला होता हा रस्ता. हा, तर मग हा रस्ता जर पाच ते सहा दिवसात तयार होतोय तर त्याच्यावरती तिकडनं कच्च्या रस्त्यात पण येत नाही, तुम्ही कच्च्या रस्त्यात ना द्या मग डंपर तुमचे काय असतील ते. तर मला असं वाटतंय किमान त्यांनी आपल्याला सात दिवस जर बोलले असते तर आपण यावरती विचार थोडा केला असता. एक महिना मला तरी वाटत नाही. तर ज्याला कोणाला बोलायचं आहे त्यांनी हात उंच करा आणि मग एका एकाने वन बाय वन बोला, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या भावना सगळ्यांपर्यंत पोहोचतील किंवा त्यांना आपल्याला पर्याय पण द्यायचा आहे. असं नाही की चर्चा इथं संपवायची आहे डायरेक्ट, तर आपल्याला पण प्रत्युत्तर द्यायचं आहे. निर्णय काय अजून झालेला नाहीये, आपल्याला तो घ्यायचा आहे.
मी एक जिम्मेदार ग्रामस्थ म्हणून बोलतोय, जिम्मेदार ग्रामस्थ म्हणून बोलतोय. माझ्या मताने दहा ते पंधरा दिवस यायला काय हरकत नाही. माझं मत, माझं मत प्रत्येकाचं मत मांडा.
मत आहे म्हणजे सगळ्यांच्या भावना समजल्यावरती शेवटला आपण कन्क्लुजन काढू.
मला गोष्टीशी काही देणं घेणं नाही. मी मधला.
एक मिनिट, मी मगाशी तेच चाललंय.